नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पाचवी नवोदय आणि पाचवी शिष्यवृत्तीसाठी ज्या आपण वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत, त्यामध्ये आपण पाचवी शिष्यवृत्तीच्या गणिताचा चौथं प्रकरण, त्यामध्ये एक ते शंभर या संख्यावर आधारित प्रश्न हे आपल्या प्रकरणाचं नाव असणार आहे. आणि यामध्ये काय आहे, एक ते शंभर ह्या संख्या आपल्याला पाठ असतात किंवा माहीत असतं, पण त्या संख्येवर नेमके प्रश्न कसे विचारतात आणि एक ते शंभरच्या संदर्भात आपल्याला कोणकोणत्या गोष्टी माहीत असणं महत्त्वाचं आहे ते आपण या प्रकरणात पाहणार आहोत. हा हे प्रकरण, हा व्हिडिओ पाचवी शिष्यवृत्तीचा नववा व्हिडिओ असेल आपला. बघा, वाचा आणि समजून घ्या. प्रश्न प्रकरणाचं नाव आहे एक ते शंभर या संख्यावर आधारित प्रश्न. एक ते शंभर लक्षात ठेवायचं, एक ते शंभरमध्ये काय काय प्रश्न आपल्याला येऊ शकतात, थोडीशी माहिती याच्यात सांगितलेली आहे आणि नमुना प्रश्न आहेत काही, ते आपण घेणार आहोत. बाकीचे प्रकरण, रा-, उर्वरित प्रकरण आपण बोर्डवर घेणार आहोत. एक ते शंभरपर्यंतच्या संख्या लिहिल्यात. शून्य ते नऊ या अंकात यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधीचा तक्ता आपल्याला पुढे दिलेला आहे, ते लक्षात ठेवायचा आहे. बघा, शून्य हा अंक एक ते शंभरमध्ये, इथं लक्षात ठेवायचं एक ते शंभरच, हा एक ते शंभरमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? अकरा वेळा येतो. एक हा अंक किती वेळा येतो? एकवीस वेळा येतो. आणि बाकीचे सर्व अंक वीस वेळा येतात. असं पाठ करण्याची सोपी पद्धत लक्षात ठेवायची आहे. लक्षात येते तुम्हाला? इथं पाठ एकच करायचं, शून्य हा अंक अकरा वेळा, एक हा अंक एकवीस वेळा आणि दोन ते नऊ हे अंक किती वेळा येणार? तर वीस वेळा येणार. लक्षात येते? हे जर पाठ असलं आपल्याला तर आपले बरेचसे मार्क नवोदय आणि शिष्यवृत्तीचे एक दोन मार्क तरी कंप्लीट होतात. लक्षात येते? शून्य हा अंक अकरा वेळा, एक हा अंक एकवीस वेळा आणि बाकीचे उरलेले एक ते दहामधले किंवा शून्य ते नऊमधले कोणते उरतात? मग शून्य गेला, अकरा एक गेला, मग उरले किती? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे अंक किती वेळा येणार आहेत? तर वीस वेळा येणार आहेत. हे इथं लक्षात ठेवायचं. आता थोडासा दुसरा प्रश्न वेगळा, दुसरा मा दुसरी माहिती वेगळी. तर बघा, दहा ते नऊ म्हणजे दोन अंकी. आता दहा शून्य ते नऊ हे एक अंक जर वगळले आपण याच्यातून, ह्या पहिल्या तक्त्यातून, हा तर काय उरतं मग? दहा ते नव्याण्णव. दहा ते नव्याण्णवमध्ये बघा शून्य अंक किती वेळा येईल? तर नऊ वेळा येणार आहे, नऊ वेळा येणार आहे. एक हा अंक किती वेळा येणार आहे? एकोणीस वेळा येणार आहे. दोन हा अंक किती वेळा येणार आहे? हे सगळं एकोणीस वेळा येणार. जेव्हा दोन अंकी संख्या एक ते शंभरमध्ये जेव्हा दोन अंकी संख्येचा आपण विचार करत असतो म्हणजे अकरापासून, बरोबर आहे, अकरापासून ते किंवा दहापासून ते नव्याण्णवपर्यंत, कितीपर्यंत? नव्याण्णवपर्यंत काय होतं मग? शून्य अंक किती वेळा येतो? नऊ वेळा. आणि बाकीचे सगळे अंक असं पाठ करून टाका, बाकीचे सगळे अंक दहा ते वीसचा विचार करत असताना बाकीचे सगळे अंक किती वेळा येतात? तर एकोणीस वेळा येतात. पाठच करायचं. हे बघा, हे वीस वेळा, शून्य अंक अकरा वेळा, एक अंक एकवीस वेळा, बाकीचे उरलेले दोन ते नऊ हे अंक आपल्याला किती वेळा येणार आहेत? वीस वेळा येणार आहेत. एक ते शंभरचा विचार करत असताना आणि दहा ते एकोणीस म्हणजे दोन अंकी संख्या जेव्हा आपण लिहित असतो तेव्हा शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक किती वेळा येतो? तर आपण इथं लक्षात ठेवायचं आहे की शून्य हा अंक नऊ वेळा शून्य येतो, बाकीचे उरलेले एक ते एक ते किती नऊ किती वेळा येतात? एक ते नऊ किती वेळा येतात? एकोणीस वेळा येतात, एकोणीस. हां, चला त्यानंतरचा नंबर तीनचा मुद्दा आहे, याच्यामधला सूचना आहे, मार्गदर्शन आहे, माहिती आहे, जी की या प्रकरणाशी संबंधित किंवा एक ते शंभर या संख्येवरील महत्त्वाचा भाग आहे. एक ते शंभरपर्यंतच्या संख्या जेव्हा आपण लिहित असतो, उजळणी आपण लिहिलेली आहे, पहिलीपासून लिहिता येतो एक ते शंभरपर्यंत, त्यातील एक अंकी एकूण संख्या किती? एक अंकी, एक अंकी किती आहेत बघा, एक अंकी एक ते नऊ म्हणजे नऊ आहेत. ओके, आहे की नाही? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आहे की नाही? त्यातील दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? नव्वद. बघा असं वाढत जाते ते, नऊ नव्वद नऊशे आहे की नाही, म्हणजे संख्या. त्यातील तीन अंकी एकूण संख्या किती आहे एकशे शंभरमध्ये? एकच संख्या आहे ती तीन अंकी असणारी आहे. बघा हे शून्य, हे शून्य आणि हे शून्य, म्हणजे हे शंभर. हे हे किती अंक आहेत? एक दोन तीन आहेत ना, दोन अंक नाही आहेत हे. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. किंवा आपल्याला जर असाही प्रश्न कधी विचारला की एक अंकी संख्या किती? नऊ. दोन अंकी संख्या एकूण किती आहेत? नव्वद आहेत. लक्षात ठेवा. तीन अंकी, तीन अंकी म्हणजे शंभरच्या पुढे चालल्यात. आपल्याला आपल्या धड्याचं नाव शंभरपर्यंतच पाहिजे, पण तुम्हाला माहितीच सांगतोय. तीन अंकी एकूण संख्या किती आहेत? नऊशे आहेत. चार अंकी एकूण संख्या किती आहेत? नऊ हजार आहेत. हे नऊ नऊच्या पटीत वाढत चालते, हे लक्षात ठेवायचं इथं. चार अंकी म्हणलं की नऊ हजार, पाच अंकी म्हणलं की नव्वद हजार, असं आलं का लक्षात? एक ते शंभर. त्यानंतरचा मुद्दा पाहूया चौथा. एक ते शंभर या संख्यामध्ये एकक स्थानी शून्य असलेला एकूण संख्या किती? बघा, दहा, वीस, तीस हे तर डायरेक्टच तुम्हाला कळते, पण आपल्याला कधी कधी प्रश्न परीक्षेत जेव्हा विचारतात तेव्हा गोंधळात पडतो आपण, त्याच्यामुळं पाठ करून टाका. एक ते शंभर या संख्येमध्ये एकक स्थानी शून्य असलेल्या एकूण संख्या किती आहेत? दहा आहेत. आणि कोणत्या आहेत ते पण दिले इथं, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. शंभरच्या सुद्धा एकक स्थानी शून्य आहे. किंवा असा जर प्रश्न, हे प्रश्न विचारला तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे, एक ते शंभरमध्ये तीन अंकी संख्या किती आहे? तीन अंकी संख्या एकच आहे, ती कोणती? शंभरच आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न, एकक स्थानी एक ते नऊ यापैकी कोणताही एक अंक असलेल्या एकूण संख्या किती? एकक स्थानी एक ते नऊ यापैकी कोणताही एक अंक एक ते नऊ असलेल्या एकूण संख्या किती आहेत? दहा आहे. बघा त्यानंतरचा मुद्दा पहा, सहा नंबरचा, एक ते शंभर या संख्यामध्ये दशक व एकक स्थानी सम समान अंक असणाऱ्या, समान अंक प्रत्येक ह्याच्यात पाड्यात असते. बघा आता आपण एकक एकक स्थानी पण सारख्या आणि दशक स्थानी पण सारख्या. बघा अक अकरा आहे की नाही, अकरा, त्यानंतर बारा घेतला आपण, तेरा, वीसपर्यंत घेतले हे पाड्या, तर याच्यात कोणती येते? फक्त अकरा येते. मग एकवीसचा, एकवीस, बावीस, बावीस आली आहे की नाही. ते आता एकतीसचा, एकतीस, बत्तीस, तेहतीस आली. तसं किती येते एकूण संख्या आहे की नाही? तर त्या सर्व संख्या कशा आहेत? अकराच्या पटीला आहेत, पटीत आहेत. बघा अकराचा पाडाच आहे, म्हणजे काय होते, अकराच्या पाड्यामध्ये ज्या येणाऱ्या नऊ संख्या आहेत, अकरा दोन बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, या संख्या किती आहेत? ठीक आहे ना. की दशक, हे दशक, एकक व दशक स्थान काय आहे? सारखं आहे. अशा संख्या किती आहेत? आपल्याला जर प्रश्न विचारला तर आला पाहिजे, एक ते शंभरमध्ये संख्यामध्ये दशक स्थानी व एकक स्थानी असणाऱ्या संख्या किती आहेत? नऊ आहेत त्या, लक्षात ठेवा, अकराच्या पाड्यातल्या. बरं, बाराच्या पटीतील संख्या आठ व तेराच्या पटीतील संख्या सात आहेत. आता हे तर आपल्याला थोडंसं लॉजिकनं पण येतं आहे किंवा लक्षात ठेवलं तरी जमते. बघा बाराच्या पटीत बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा बार बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सकम बहात्तर, बारी साती चौऱ्याऐंशी, बारी आठी शहा बारी आठी शहाण्णव आहे की नाही. आणि पुढं मग बारा नऊ अष्टदर्शी शंभरच्या पुढं जाते, आपल्याला शंभरपर्यंतच पाहिजे. बाराच्या प पटीत किती आहेत? आठ आहेत. बघा तेराच्या बघू आता, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरी साती एक्क्याण्णव आहे की नाही? तेरा आठ एकशे चार मोठे होतात आहे की नाही? म्हणजे सातच आहेत ह्या. आलं लक्षात? बघा आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, माहिती. एक ते शंभरपर्यंतच्या संख्यामध्ये पन्नास समसंख्या व पन्नास विषम संख्या आहेत. एक ते शंभरचा विचार केला की आपल्याला हे माहीत पाहिजे की एक ते शंभरमध्ये पन्नास समसंख्या आहेत आणि पन्नास विषम संख्या आहेत. काय आहेत? पन्नास समसंख्या आहेत आणि पन्नास विषम संख्या आहेत. हे पाठ करून टाका. खूप सोपं असं हे प्रकरण आहे, पण काही गोष्टी याच्यातल्या पाठच पाहिजे. काय पाठ पाहिजे आपल्याला? हे बघा, हे बघा, एक ते शंभरमध्ये समसंख्या किती असा प्रश्न विचारला. एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न हे पर्याय दिले. एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न पर्याय देऊन टाकले तर आपल्याला उत्तर लिहिता आलं पाहिजे की आपलं उत्तर पन्नास आहे. ओके. आता दहा ते नव्याण्णव या दोन अंकी संख्यापैकी, हां परत आता हां दोन अंकी इथपर्यंत ह्या ह्याच्या या घटकावर आधारित प्रश्न येतो. हे बघा, हे दहा ते नव्याण्णव इथं लक्षात येते. शून्य अंक हे पाठ करून टाका. शून्य अंक नऊ वेळा आणि बाकी सगळे एक ते नऊ हे अंक एकोणीस वेळा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, दहा ते दहा ते नव्याण्णवमध्ये काय विचारले? दहा ते नव्याण्णव या दोन अंकी संख्यामध्ये पंचेचाळीस सम आहेत आणि पंचेचाळीस विषम आहेत. मध्ये इथं पन्नास होते, म्हणजे एक ते नऊमध्ये पाच पाच कटले आहे की नाही? एक ते नऊमध्ये पाच सम आहेत आणि पाच विषम आहेत असा त्याचा अर्थ होतो. अशा पद्धतीनं हे महत्त्वाचे प्रकरण आहे. थोडंसं पहा आणि याच्यातल्या काही गोष्टी पाठ करून टाका. जसं की हा तक्ता आणि हा तक्ता तर पाठच करून टाका आणि हा ह्या ह्या दोन गोष्टी पाठ करायची पण पद्धत अतिशय सोपी. शून्य अंक अकरा वेळा, एक अंक एकवीस वेळा, बाकीचे सगळे उरलेले काय आहेत वीस वेळा आहेत. हे पाठ करायचं का प्रत्येक अंक करायची गरज नाही. पाच किती वेळा आहे, सहा किती वेळा आहे असं काही करायची गरज नाही. तर दहा ते नव्याण्णव म्हणजे दोन अंकी संख्येचा विचार करत असताना दहा ते नव्याण्णव ह्या दोन अंकी संख्येचा विचार करत असताना एक हा अंक शून्य हा अंक नऊ वेळा आहे, बाकी एक ते नऊ हे अंक एकोणीस वेळा आहेत. आणि हे थोडंसं पाठ करून टाका आणि हे समजून घ्या आणि लक्षात ठेवा. म्हणजे याच्यावर आलेला प्रश्न आपल्याला सहज सोडवता येईल. आता बघा, हे जे प्रश्न विचारला होता आपल्याला एक, आता नमुना प्रश्न काय म्हणतो, एक ते शंभरपर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्याच्या त्याच्यातील चौदाच्या पटीत येणाऱ्या एकूण संख्या किती, ह्याच्यावर आधारित प्रश्न आहे. बघा कुठे गेला तो प्रश्न. <clears throat> बाराच्या पटीतील संख्या आठ आहेत व तेरा. बघा आपण बघितलं होतं बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सोकम बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव. आठच आहेत, बारा आठी शहाण्णव. लक्षात येते. बारा नव्हे अष्टोदर्शे शंभरच्या पुढे चालले म्हणजे बाराच्या पटीतील संख्या किती येतं आठ आहेत. मग तेराच्या पण पाहितलं होतं आपण, तेरा एक तेरा, तेरा एक तेरा दोन सव्वीस, तेरा तिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचशे पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर.
तेरा साती एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार मोठे होतात, शंभरच्या पुढे चालले तर आठ. तेरी साती एक्क्याण्णव, शंभरमध्ये तेराच्या पटीतील संख्या किती आहेत असा प्रश्न जर विचारला आपल्याला तर उत्तर सात येणार. बाराच्या पटीतील किती आहेत असंच विचारलं, अकराच्या पटीत किती आहेत सांगा, अकरा नऊ नव्याण्णव नऊ, असं काय पण विचारू शकतात ते. म्हणून एक ते शंभरवर थोडंसं आता बघा इथं प्रश्न काय विचारला, एक ते शंभरपर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यांच्यातील चौदाच्या पटीत येणाऱ्या एकूण संख्या किती. आता बघा चौदाचा पाडाच म्हणायचा आहे आपल्याला, आहे की नाही. चौदा सात ते चौदा एक चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सहा चौऱ्याऐंशी, चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव, आहे की नाही. आणि चौदा चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव होतं, आहे की नाही. चौदा गुणिले सात बरोबर किती अठ्ठ्याण्णव, चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव आणि चौदा आठी एकशे बारा, हे मोठे होतात ना शंभरपेक्षा, म्हणजे किती येतात संख्या सात, किती येतात सात, म्हणजे पर्याय नंबर तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण या <clears throat> एक ते शंभर या संख्यावरील आधारित प्रश्नामध्ये आपण इथंच पहा काही प्रश्न कसे येऊ शकतात हे पाहिलेलं आहे. पण आपण आता बोर्डवर याच्यामधला स्वाध्याय चार पॉईंट एक नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा New Knowledge Hub YouTube चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबून टाका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये चार पॉईंट एक. ठीक आहे, आपण थांबूयात.